नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कारल्याची भाजी ही रेसिपी बघणार आहे. अगदी टेस्टी अशी याची भाजी तयार होते. आता हे कारले माझ्या गार्डनमधलेच आहेत, त्याला पाच कारले आलेले होते. आता एवढी मी भाजी करत आहे. तर चला आपण आता ही कारल्याची भाजी मी कशी करते आणि जे कारले खात नाही ते सुद्धा अशा पद्धतीने भाजी केली तर खायला लागतात. तर चला आता हे कारले घेतलेले आहेत. आता या ठिकाणी मी कच्ची कैरी, टोमॅटो, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि एक चमचा भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. आता एवढं आपल्याला त्यामध्ये वापरायचं आहे. आणि आता सध्या बाजारामध्ये कैरी मिळते, आता कच्ची कैरी मिळते. तुमच्याकडं जर कच्ची कैरी नसेल तर तुम्ही जी वाळवून ठेवता कैरी ती वापरली तरी चालेल, आणि तीही नसेल तर आमचूर पावडर एक चमचा भरून वापरायची यामध्ये. याची टेस्ट खूप छान लागते या भाजीमध्ये. आणि आता यामध्ये आता काय काय टाकणार आहे बघा. आता यामध्ये जे मसाले वापरणार आहेत त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतले आहे, अर्धा चमचा बडीशोप आणि अर्धा चमचा ओवा. हे चारीचंही माप हे सारखंच ठेवलेलं आहे, अर्धा अर्धा चमचा आपल्याला वापरायचा आहे. आता आपल्याला हे मिक्सरला लावून जाडसर वाटून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण हे मिक्सरला लावून वाटून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण ते मिक्सरला लावून थोडंसं जाडसर त्याची भरड करून घेणार आहोत. आता हा मसाला आपला वाटून झालेला आहे. बघा असं जाडसर आपल्याला वाटायचं आहे. आणि आता चला तर मग आता आपला मसाला पण वाटून झालेला आहे. आता पुढं आपण काय करायचं ते बघूया. आता मसाला वाटून झालेला आहे आणि आता आपल्याला कैरी आणि ते चिरून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या कैरीचं साल काढून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला फक्त कैरीचा एकच तुकडा वापरायचा आहे, पूर्ण कैरी वापरायची नाही आहे. आता कारले थोडे आहे त्याच्यामुळं कैरी पण मी थोडीच घेत आहे. आता बघा आपण आता हे कारल्याचं कैरीचं साल काढून घेऊया आणि नंतर ही कैरी आपल्याला वापरायची आहे. चला तर मग आता आपण कैरीचं साल काढून कैरी चिरून घेऊया. आता आपल्याला कैरीचा एवढाच तुकडा काढून घ्यायचा आहे, तेवढं मी साल काढून घेत आहे. आणि ही बाकीची कैरी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता हे थोडं साल राहिलं ते आपण चाकूनी काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने कैरीचं साल काढून घ्यायचं आणि आता आता आपण कैरीचे तुकडे करून घेऊया. आता हे मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे, कारण आपल्याला हे मिक्सरच्या भांड्याला लावून बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण करायचं नाही, असं जाडसरच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता कैरीचे तुकडे झालेले आहेत. आता आपण यामध्ये आलं आहे त्या आल्याचं साल काढून घेऊया आणि साल काढलेलं आलं आपल्याला यामध्ये वापरायचं आहे.
बघा आता आपण याचं साल पण काढून घेतलेलं आहे. आता हे आलं, कैरी आणि लसूण आपण मिक्सरला लावून घेऊया. तर आलं, कैरी आणि लसूण बा जाडसर वाटून घेणार आहोत आपण आता. तर चला आता आपण ज्यामध्ये मी मसाला बारीक केला आहे त्याच भांड्यामध्ये हे बारीक करून घेणार आहे. आणि आता तोपर्यंत आपण आता या कारल्याची वरची साल काढून घ्यायची आहे. आता ह्या कारल्याची पूर्ण आपल्याला जी खरबडीत साल आहे ती काढून घ्यायची आहे. ती का काढून घेतल्यामुळं कारले कसे पटकन शिजले जातात. तर बघा आता याची साल आपण काढून घेऊया. आता सर्व कारल्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता कारल्याची साल आपण काढून घेऊया. आता ती साल आपल्याला फेकून द्यायची नाही, तर ही आपल्याला स्टफिंग म्हणून ह्याच कारल्यामध्ये भरून घ्यायची आहे. कारल्याची साल आणि कारल्याचं ते बी पण मी काढून घेतलेलं आहे बघा. आता यामध्ये कांदा, कारल्याची साल, कारल्याचं बी आणि कोथिंबीर आहे. आता याचं आपल्याला स्टफिंग तयार करायचं आहे. तर चला आता आपण हे भरलेल्या कारल्याचं स्टफिंग कसं करायचं ते बघूया आता. आणि यामध्ये मी एक पळी भरून तेल टाकलेलं आहे. आणि आता या तेलावर आपल्याला आपण जो मसाला वाटून घेतलेला होता त्यातला अर्धा मसाला आता आपल्याला वापरायचा आहे. आता आपण जे मोहरी ते बारीक केलेलं होतं तो मसाला आपण आत्ता वापरायचा आहे. चला तर मग आता तो मसाला आपण अर्धा चमचा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता तो मसाला परतल्यानंतर त्यामध्ये आपण चिरलेला कांदा टाकून घेऊया. आता हा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि आता कांदा लाल झाला की आपल्याला त्यामध्ये आता ते कारल्याची जे साल काढलेली आहे ते ती साल टाकून घ्यायची आणि बी टाकून घ्यायचं. आता बी कारल्यामध्ये असं सॉफ्ट असेल तरच घ्यायचं, कडक बी असेल तर ते यामध्ये टाकायचं नाही, कडक बी काढून घ्यायचं. कारल्याचं मऊ बी असेल तरच त्यामध्ये वापरायचं आहे. आता कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व आपण परतून घेऊया आणि आता याच्यावर झाकण ठेवूया. आपल्याला आता हे दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे शिजवून घेऊया. आता हे आपलं शिजलेले आहे भात. आता त्यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं आहे कैरी, लसूण आणि आलं, तर ते आपण ते पेस्ट त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण त्यामध्ये काढून टाकून घ्यायची आहे आणि आता व्यवस्थित असं परतून घेऊया आपण आता. आणि आता यामध्ये हिंग टाकलेला आहे थोडासा.
आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे, लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. आता तुम्ही जो मसाला यूज करता तो तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि त्यामध्ये आता हे व्यवस्थित मसाले सर्व एकजीव करून घेऊया आणि मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचे आहेत. आणि आता मीठ टाकून हे व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे. आणि याला आता दोन तीन मिनटं आपण वाफ देऊया. आता हा मसाला परतून झालेला आहे आणि आता याला वाफ दिलेली आहे बघा. आता काय करायचं, त्यामध्ये आपण ते एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, तर ते बेसन पीठ आपण हे व्यवस्थित असं त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ आपण परतून घेऊया. आता हे बेसन पीठ परतवल्यानंतर आता हे बेसन पीठ थोडं शिजेपर्यंत आपण आता ह्याला पुन्हा एकदा वाफ देऊन घेणार आहोत. आणि तुम्हाला घाई असेल तर बेसन पीठ तुम्ही भाजूनही त्यामध्ये टाकू शकता. वेगळं भाजून घ्यायचं बेसन पीठ आणि नंतर त्यामध्ये ॲड करायचं. आता हे आपलं हे रेडी झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफ द्यायची आहे. आता हे स्टफिंग आपलं वाफ देऊन झालं आहे आणि मी ते थंडही करून घेतलेलं आहे. आता घाई होती म्हणून मी ते फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण व्यवस्थित आता त्या कारल्यांमध्ये भरून घ्यायचं. आणि आपण जे स्टफिंग करतो ते ते स्टफिंग थोडं जास्त करायचं आहे आपल्याला. अर्ध कारल्यामध्ये भरायचं आहे आणि अर्ध आपल्याला नंतर वापरायचं आहे. आता हे कारले मी व्यवस्थित असे भरून घेतलेले आहे. तर बघा आता कारले हे दाबून भरून घ्यायचे. आता याला दोरा वगैरे बांधायची काही गरज नाही, बिलकुलही स्टफिंग त्याचं बाहेर येत नाही. तुम्ही किती वेळही ती भाजी शिजवा आणि कोणत्याही चमच्याने जरी हलवलं तरी त्याचं स्टफिंग बिलकुल बाहेर येत नाही. आणि आता यामध्ये आपल्याला आता एक चमचा भरून पळीभर मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यावर हे कारले आपल्याला आता शिजत ठेवायचे आहेत. तर चला आता हे आपले कारले ते तेलावर आपण परतून घेऊया आणि शिजत ठेवूया. तर बघा आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि हे कारले शिजवून घेऊया. आता हे कारले दोन तीन मिनटामध्ये चांगले शिजले जातात. आता हे कारले आपल्याला उलटे करून घ्यायचे आहे, कारण खालची बाजू व्यवस्थित अशी खरपूस झालेली आहे. आणि आता आपल्याला हे उलटं करून मसाल्याच्या बाजूने शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून दुसरी बाजू पण व्यवस्थित खरपूस शिजवून घेणार आहोत. चला आता मग झाकण ठेवूया आणि आपण दोन तीन मिनिटांनी ते शिजवून घेऊया. आता हे आपले कारले व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता हे आपण बाहेर न काढता काय करायचे, कारले हे साईडला टाकायचे आणि आपण जो टोमॅटो चिरलेला आहे, आता टोमॅटो थोडासा जाडसर चिरला तरी चालतो, कारण आपल्याला तो शिजवूनच घ्यायचा आहे.
आता यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे मध्यभागी आणि आता त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. आणि तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता नंतर. आणि आता त्यामध्ये उरलेला जो मसाला आहे तो त्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे, आपण वाटलेला तो जाडसर. आणि आता काय करायचं, हे दो हलवून झाल्यानंतर दोन तीन मिनटं आता जो आपला मसाला उरलेला आहे ना तो मसाला आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये बिलकुलही पाण्याचा वापर करायचा नाही, हे फक्त वाफेवरच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि ही टिफिनलासुद्धा आपल्याला ही रेसिपी देता येते. आणि आता हे कारले दोन तीन दिवसही छान राहतात, कारण याला आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण याला पुन्हा एकदा दोन मिनटं वाफ देऊया. आता वाफ दिल्यानंतर हा छान शिजला गेलेला आहे आता हा मसाला आपला. आता हे कारले आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे कारले आता व्यवस्थित आता ह्या मसाल्यात मिक्स करून घेऊया आपण. अगदी टेस्टी अशी ही भाजी तयार होते, बिलकुलही कडू लागत नाही आणि मुलंसुद्धा ही भाजी अगदी आवडीने मागून खातात आणि जे कारले खाणार नाही असे सुद्धा कारले खायला लागतात. अगदी सुंदर अशी ही भाजी तयार होते ना. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला तर ही भाजीची रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता आपली कारल्याची भाजी रेडी झालेली आहे. आता तुम्ही ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. अगदी टेस्टी अशी आणि आपल्याला यामध्ये कोणत्याही प्रकारचं शेंगादाण्याचा कूट वगैरे काहीच वापरलेलं नाही, कारण शेंगादाण्या कुटाने ॲसिडिटी होते बऱ्याच जणांना आणि त्यामुळे खाता येत नाही. तर यामध्ये मी कोणत्याही प्रकारचे शेंगादाणेसुद्धा वापरलेले नाही. रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.